तुमच्या स्वप्नातलं घर साकार करणारं संगमनेर शहरातील एक विश्वासाचं नाव म्हणजेच जय भद्रा बिल्डर्स. जय भद्रा बिल्डर्स घेऊन आलेत संगमनेर शहरातील मध्यवर्ती ठिकाणी म्हणजेच गोल्डन सिटीमध्ये अत्याधुनिक सुविधा संपन्न आणि अत्यंत आकर्षक नवीन प्रोजेक्ट, ज्यामध्ये वन, टू, थ्री आणि फोर बी एच के फ्लॅट्स, प्रशस्त आणि सुंदर flats, twenty four by seven सुरक्षा व्यवस्था, सुंदर लँडस्केप गार्डन, इव्हेंट हॉल आणि पार्टी लॉन, मुलांसाठी खेळाची जागा म्हणजेच गार्डन, जिम आणि योगा हॉल, संपूर्ण परिसरात सीसीटीव्ही, सोलर सिस्टमवरील लिफ्ट विथ बॅटरी बॅकअप, प्रशस्त पार्किंग आणि वॉकिंग ट्रॅक. विश्वास, गुणवत्ता आणि वेळेवर बांधकाम यांचा मिलाफ म्हणजेच जय भद्रा बिल्डर्स. संपर्क एक्क्याण्णव तीस सातशे अकरा आठशे अकरा.
कत्तलखान्यावर कारवाई करण्यात आली, काय माहिती आहे?
अ, काल अ, रात्री अ, पहाटे तीन वाजेच्या सुमारास अ, संगमनेर शहरातील अ, मदिना नगर येथे गोवंशाची अ, कत्तल होत होत असल्याबाबत अ, माहिती आम्हाला मिळाली. त्या माहितीनुसार आम्ही आमच्या अ, ऑफिसचे पथकास सदर ठिकाणी जाऊन छापा कारवाई करण्यास सांगितले असता अ, सदर ठिकाणी अ, आमच्या पथकाने जाऊन समक्ष कारवाई केली. सदर कारवाई दरम्यान अ, सदर ठिकाणी अंदाजे पंधराशे किलो अ, गोवंशाचे कत्तल केलेले मांस मिळून आलेले आहे आणि हा सदरचा अ, जो कत्तलखाना आहे तो सालिम साटम कुरेशी व गुलाम फरीद साबीर कुरेशी हे अ, दोघांचा अ, असल्याबाबत अ, माहिती मिळाल्याने सदरचे आरोपी छापा कारवाई दरम्यान तिथनं पळून गेलेले आहेत. त्यांच्याविरुद्ध संगमनेर शहर पोलीस स्टेशन येथे गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे आणि पुढील तपास हे संगमनेर शहर पोलीस करत आहेत.
दादा, अरे सात दिवसावर आले लग्न, सगळी तयारी झाली, पण फर्निचरचं काय?
हा. गृहवस्तू भांडार. दहा ठिकाणी फिरण्यापेक्षा आपल्याला हव्या असलेल्या वस्तूंच्या हजारो व्हरायटीज एकाच ठिकाणी पाहायला मिळतात, फक्त गृहवस्तू भांडारमध्ये.